Hi guys, good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. गाईज, आज अ, मी स्कूटीनं नाही जात आहे ऑफिसला आणि आज ताईनं सुट्टी घेतली आहे. सो पप्पा आणि ताई कुठेतरी बाहेर जात आहे, सो त्यामुळे. आणि पप्पांना पण स्कूटीचं काम आहे, तर पप्पा बोलले की मला स्कूटीचं काम आहे, तर सो तू आज बसनं जा. सो बसची पण प्रॅक्टिस होईल माझी. सो आज मी बसनं जाणार आहे ऑफिसला. ट्रेनिंग चालू आहे ना माझी, तर आज बसनं जाऊ <clears throat> ऑफिसला. तर जातो मी बसपाशी. ॲक्च्युली मला बस नाही मिळाली होती, अं, बसला लेट होत होतो, तर तेवढ्या वेळमध्ये मला ॲटो मिळाला. मग मी ॲटोनं वाघोलीला आलो. आता मला वाघोलीवरून विमाननगरला जायचं आहे. तो आता मी वाघोलीच्या बसस्टँडला चाललो आहे. मग तिथून मला विमाननगरची बस पकडून जायचं आहे ऑफिसला. तर मी जातो बसस्टँडला वाघोलीच्या. भीड एवढी जास्त होती ना, <clears throat> मला उतरूच नाही दिलं. मला नेक्स्ट स्टॉपवर उतरावं लागलं. मला उतरूच नाही दिलं माझ्या स्टॉपवर. सो मी उतरलो. आता पायदळ पायदळ मी ऑफिसला जातो. अ, ऑफिसला गेल्यानंतर ट्रेनिंग करतो, मग ब्रेक झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. साडे अकरा वाजले आहे, तर मला वीस मिनटाचा ब्रेक भेटला आहे. सो मी बाहेर जातो आहे. मला खूप भूक लागली आहे, म्हणजे की नाश्ता करायचा आहे मला. मी घरून नाश्ता नाही केला होता, तर मी बाहेर जाऊन वडापाव खातो. नाही, भूक लागली आहे, सो वडापाव खातो मी. खूप भूक लागली होती, सो मी आता परत ट्रेनिंगला जातो. सरला म्हटलं की मी दहा मिनटामध्ये खालून येतो. अ, पप्पा आणि ताई आले आहे टिफिन घेऊन, सो मी टिफिन घेऊन येतो बाहेरून, कॅम्पसच्या बाहेर आहे, सो मी टिफिन घेऊन येतो. Thank you. ताई अजून पप्पा आले होते, सो त्यांना डब्बा दिला आहे. तर मी जातो ट्रेनिंगला. पंधरा मिनिट नंतर ब्रेकच होणार आहे, सो मी जातो ट्रेनिंगला. मग ब्रेक झाल्यानंतर बाहेर येतो, मग टिफिन खाऊन घेणार मी. सो जेवणाच्या भाजीमध्ये आहे मिक्स भाजी आणि चपाती. तर जेवण करतो मी. दुपारी जेवण केलं, त्यानंतर परत ट्रेनिंग चालू केली. परत ट्रेनिंग चालू झाल्यानंतर पंधरा मिनटाचा ब्रेक झाला. Shiv, nice to meet you bro. या ब्रो. तर ब्रेक झाला आहे पंधरा मिनटाचा. सो इथं हे बँकेची प्रोसेसिंग चालू आहे, तर प्रोसेसिंग बघतो आणि आम्ही बाहेर जातो. चाय पितोस का?
हाँ चलो चाय.
चाय प्यायला जात आहे, हे पेनार, मी उभा राहणार. ट्रेनिंग झाली आहे, मी आता आलो आहे बस स्टँडला. सो बस पकडून जातो आता मी वाघोलीला. मग तिथून पकडून ॲटो पकडून नाही तर बस पकडून जाणार मी घरी. सो बसचा वेट करत आहे.
दोनच मिनिटं, दोन.
वाघोलीला पोहोचलो आहे मी, बट let झालो आहे. लेट झालो आहे म्हणजे का बरं, कारण की बस येत होत्या, बट बसमध्ये जागा पण नव्हती, काही नव्हती, खूप जास्त भरून होत्या बस. आणि त्यानंतर एक खाली बस होती, मतलब जास्त काही भीड नव्हती त्याच्यामध्ये. सो मी त्या बसमध्ये बसलो आणि आलो वाघोली. आणि ताईनं मग मला टेक्स्ट केला तर नंबर बसचा बसचा टेक्स्ट केला नंबर. सो मी आता वाट बघतो. आता सहा पंचेचाळीस झाले आहे. सो ती येणार पंधरा मिनटामध्ये. तर वाट बघतो बसची. आणि आज लेट झाला आहे काऊन की बस खरं इकडल्या बसनं खूप भरून असतात. सो त्यामुळे सो मी ट्रेन मला बस भेटली होती दहा मिनटामध्ये. त्यानंतर मग तिकीट वगैरे काढले, काही नाही, मग दहा मिनटामध्ये पोचलो मी, घराकडेच आहे. सो आता गुपचूप खाणार आहे मी, मला भूक लागली आहे. घरी तर खायचंच आहे, पण इथं पण खाऊन घेतो, भूक लागली आहे मला, सो गुपचूप खातो. गुपचूप खाल्ले. आता पायदळ पायदळ जात आहे मी घरी. आई पप्पा वेट पण करत आहे. पप्पाचा फोन आला होता की कुठे आहे म्हणून. पप्पाला सांगितलं की इथंच आहे, गुपचूप खात आहे म्हणून. तर आता मी घरी जातो आणि फ्रेश होऊन भेटतो गाईस तुम्हाला. तर जातो मी घरी. फ्रेश वगैरे झालो, मम्मीने जेवण केलं आहे. आता बघू जेवणामध्ये काय आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवतो. त्या जेवणामध्ये आहे वरण भात, चपाती. सगळ्यांचे जेवणं झाले आहे आणि इथं साडे दहा वाजता आम्ही घडी लावत आहे. आणि मस्त आज शॉपिंग केली वाटते तुम्ही चांगली. छान आहे पप्पा घडी, मस्त आहे. घडी लावली आहे पप्पांना अजून मी. बाबा आजच्या ट्रॅव्हलिंगमुळे मला झोप खूप लागली आहे. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Bye guys, good night.